चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं SantoshKAcademy. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण बघितलं असेल की आपली जी एक्झाम आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा ती झाली होती नऊ नोव्हेंबरला. आपण बघितलं असेल नऊ नोव्हेंबरची जी परीक्षा आपली झाली होती, ओके, आणि त्याची जाहिरात जी आली होती ती मार्चमध्ये आली होती, काहीतरी अठरा मार्च, ओके, प्रसिद्ध करण्यात आल्या जाहिरातीच्या जाहिरातीद्वारे शासनाच्या मागणीनुसार एकूण तीनशे पंच्याऐंशी पदाचा समावेश होता त्यामध्ये, त्या जाहिरातीमध्ये. तर आता विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल तर पदांमध्ये वाढ झालेली, म्हणजे एकूण सहाशे एक पदांचा तपशील इथं देण्यात आलेला आहे. बघा, महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस परीक्षेमधून भरावयाच्या विविध संवर्गातील एकूण सहाशे एक पदांचा तपशील इथं देण्यात आलेला आहे. म्हणजे पदांमध्ये काय झालेली, जवळपास वाढ झालेली आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं तीनशे पंच्याऐंशी म्हणजे चारशे पाचशे सहाशे, आपण जर बघितलं असेल जवळपास सव्वा दोनशे पदांची, दोनशे पंधरा ते दोनशे सोळा पदांची इथं काय झालेली, वाढ झालेली, बरोबर आहे. म्हणजे आपला जो आणि जो रिझल्ट असणार आहे राज्यसेवेचा पूर्वपरीक्षेचा, ओके, हा रिझल्ट येत्या आठवड्याभरामध्ये लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जे विद्यार्थी तयारी करताय, ओके, आणि आता आपण त्या दिवशी एक्सपेक्टेड कटऑफ बद्दल पण बोललो होतो, नऊ नोव्हेंबरची जी एक्झाम झाली त्यामध्ये, की बाबा कटऑफ हा जवळपास एकशे दहा एकशे पंधराच्या दरम्यान लागेल, ओके. त्याच्यापेक्षा आता जागांमध्ये वाढ झाली, त्याच्यापेक्षा कमी सुद्धा लागू शकतो. मी तुम्हाला त्यावेळेस बोललो जागांमध्ये वाढ झाली तर कटऑफ हा कमी येऊ शकतो. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचा एकशे दहाच्या दरम्यान स्कोर आहे, ओके, एकशे दहा बारा, तर त्यांनी मेन्सची तयारी चालू करायला काही हरकत नाही असं मी त्यावेळेस बोललो होतो, ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा जवळपास तुम्ही बघितलं असेल तिथं पदांमध्ये वाढ झालेली, ओके. यामध्ये बघा तुम्ही बघू शकता पोलीस उपअधीक्षक चार पदं आहेत, ओके. याच्यामध्ये एकोणऐंशी एक सेव्हन्टी नाईन पदं आहेत राज्य सहाय्यक राज्यकर आयुक्त, ओके. यामध्ये जर बघितलं तुम्ही तर एकूण किती पदं आहेत, सेव्हन्टी नाईन एकोणऐंशी पदं आहेत, ओके. जाहिरात जी आहे, ओके, ती तुमच्याकडे येईलच लवकरच, म्हणजे जाहिरात म्हणजे हे तुमच्याकडे आलेलं असेलच, ओके. तर हे तुम्ही टेलिग्राम किंवा आपलं जी ऑफिशियल वेबसाईट आहे एम पी एस सीची त्यामध्ये तुम्ही एकदा बघा आणि चेक करा, ठीक आहे. आता मला एक सांगा की जी आपली फायनल आन्सर की झाली होती, ओके, आपण बघितलं असेल जी फायनल आन्सर की आली होती आपली आत्ता राज्यसेवेची, त्यामध्ये किती विद्यार्थ्यांचा स्कोर येतोय, म्हणजे एकशे दहाच्या दरम्यान येत असेल, कारण बघा तुम्हाला जागांमध्ये वाढ झाली म्हणजे शंभर टक्के आहेच, ओके. कट ऑफ हा एकशे दहाच्या दरम्यान लागेलच, बरोबर आहे है की नाही. तर जे विद्यार्थी आहेत कृपया करून त्यांनी कृपया करून सांगायचे पटापट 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 फास्ट. चला इथं पद पद जर बघितले आपण तर बघा यामध्ये पद जर बघितले आपण तर यामध्ये बघा लक्ष द्या, सहाय्यक सहाय्यक गट विकास अधिकारी एकूण पंधरा पदं आहेत. उपअधीक्षक यांची एक एक पद आहे, सहाय्यक एक पद आहे इथं, सहाय्यक प्रकल्प, ओके. त्यानंतर कौशल्य विकास रोजगार पाच पदं आहेत, ओके. त्यानंतर नंतर बघा नेक्स्ट, यामध्ये जर आपण विचार केला तर कोणत्या पदांमध्ये इथं जर जवळपास बघितलं आपण तिथं बघा सहाय्यक आयुक्त असेल दोन पदं, सहाय्यक म्हणजे आर टी ओचे एकवीस पदं, ओके, तीन पदं, अकरा पदं, तीन पदं असं आहे, ओके. आता तुम्ही जर बघितलं असेल तर जवळपास सहाशे एक पदांसाठी आपली काय असणार आहे, जाहिरात असणार आहे, हे लक्षात ठेवायचं आपली, ठीक आहे. त्यामुळं जी पदं तीनशे पंच्याऐंशी पदांसाठी जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्यामध्ये वाढ झालेली आहे, ओके, चालेल. आता मला एक गोष्ट सांगा की जे विद्यार्थी तयारी करताय त्यांना एक मला विचारायचं आहे की तुमचा कट ऑफ जो आहे तो फायनल आन्सर की जी आहे सेकंड त्यानुसार किती येतोय बाबा. चला बघा, राज्यसेवेमध्ये एकशे पन्नास पदं आहेत आपण जर बघितलं तर, ओके. राज्यसेवेमध्ये आपण जर बघितलं एकशे पन्नास पदं आहे. नंतर महाराष्ट्र वन सेवा परीक्षा त्यामध्ये एकशे चौवेचाळीस पदं आहे आणि विद्युत अभियांत्रिकी अकरा, ओके, हे लक्ष द्या, ठीक आहे. आणि सार्वजनिक बांधकाम विभाग स्थापत्य अभियांत्रिकी दोनशे सोळा, ओके. तर अशी पदं आहेत. आता वेगवेगळं ज्यांनी फॉर्म भरला इंजिनिअरिंगचं असेल, ओके, वन सेवा असेल, फॉरेस्ट आणि राज्यसेवा, तर यांचं तुम्हाला कटऑफमध्ये तुम्हाला थोडंसं बघायला भेटेल कमी, कारण की प्रत्येकामध्ये थोडी थोडी वाढ झालेली आहे जागांमध्ये, ठीक आहे. यस, चालेल. तर जे विद्यार्थी तयारी करतात त्यांनी थोडंसं पेशन्स ठेवा, म्हणजे सात आठ दिवसामध्ये आपला रिझल्ट तर लागेलच, पण कट ऑफ हा एकशे दहा ते एकशे पंधरा या दरम्यान चान्सेस आहे, त्याच्यापेक्षा कमी पण लागू शकतो, ठीक आहे. यस, ज्यांची मी मागच्या वेळेस पण सांगितलं आपण एक्सपेक्टेड कट ऑफ, ठीक आहे. यस, तर ही लेटेस्ट अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ज्यांचा स्कोर चांगला आहे तर त्यांनी मेन्सची तयारी अजून पण चालू केली नसेल तर चालू करायची, ओके. यस, आणि जे नवीन असेल चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा. आणि अजून एक सांगतो की जी आपली जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मागच्या महिन्यामध्ये राज्यसेवेची, त्यामध्ये सुद्धा वाढ होईल, ओके. असं काही नाही की सेवन्टी नाईन वॅकन्सी आणि ऐंशी शंभर वॅकन्सी, त्यामध्ये सुद्धा नक्कीच वाढ बघायला आपल्याला भेटेल, ठीक आहे. येस, त्यामुळे तयारी चालू ठेवायची. फॉर्म ज्यांनी भरला नसेल पुढचा त्यांनी फॉर्म भरायचा आहे.